मी आता म्हणालात की धनंजय मुंडेंनी उशीर केला राजीनामा द्यायला, का उशीर केला असं वाटतं तुम्हाला?
हो हो
आणि मी त्याच्याकडे दुसऱ्या दृष्टीने बघतो की जर एवढं सगळं तुम्ही म्हणालात की राजकारणी लोकांना लोक काय म्हणतात ते कळतं पटकन, तर मग ह्याचा अर्थ असा समजायचा का की जे सत्तेमध्ये बसलेत त्यांना गेले दोन महिने महाराष्ट्रामध्ये जे वातावरण होतं ते कळत नव्हतं, त्यांनी पण राजीनामा घ्यायला वेळ लावला त्याच्यामध्ये?
नाही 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 हे पहा, मी आमच्या मुख्यमंत्री महोदयांबद्दल अजिबात त्या ठिकाणी बोलणार नाही, कारण <clears throat> नऊ तारखेला जी घटना झाली,
हम्म. हम्म.
खरी उचल जे आहे ते मी बारा तारखेला तिथं गेलो, तिथून घटना उचलली आणि गुन्हा दाखल झाला अगोदर. त्याच्यानंतर आम्ही जे आहे ते मुख्यमंत्री महोदयांच्या बाबतीमध्ये नाराजच नाहीत, कारण मुख्यमंत्री महोदयांनी, कारण मी जे सपाटा चालू केला बारा तारखेला गेल्याच्यानंतर तेरा चौदाला ते मंत्रिमंडळाचं विस्तार होता, तो ज्याचं त्याचा विस्तार आपण होऊन गेला. पहिल्यांदा त्यांचं मंत्रिपद झाली, एक दिवस फक्त मी दिल्लीला गेलो, नंतर सोळाला बोललो. त्या सभागृहातल्या माझ्या भाषणावरती जेवढ्या मागण्या मी केल्या होत्या तेवढ्याच्या तेवढ्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर केल्या नाही, एक सुद्धा मंजूर नाही, ना मंजूर नाही.
नाही पण नाही पण तुम्ही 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 त्या बाबतीत त्याच वेळेस सांगायचा प्रयत्न नाही का केला की ह्यांना घेऊच नका मंत्रिमंडळामध्ये?
नाही, हे बघा, आम्ही कोण म्हणणारे घेऊच नका घेऊच नका म्हणणारे आम्ही नाही. आणि पार्टी काय आहे, ज्याची त्यांची पार्टी आहे ना, ती अजितदादांच्या पार्टीने निर्णय घ्यायला पाहिजे होता ना की त्यांना घ्यायचं का नाही ते. आमच्या पक्षाचा काय संबंध किंवा आमच्या मुख्यमंत्र्यांचा काय संबंध?
नाही, म्हणूनच मी म्हटलं ना की बरेच दिवस ही टोलवाटोलवी चालू होती की राजीनामा कोण घेणार. मुख्यमंत्री म्हणत होते की अजित पवारांनी ठरवायचं आहे, अजित पवार म्हणत होते की मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे.
नाही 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 मुख्यमंत्री नाही, अजित अजित दादा पवार साहेबांनी मला वाटतं दोन किंवा तीन आठवडे झाले असतील, त्यांनी स्टेटमेंट केलं होतं की एक वेळा माझ्यावरती आलतं, हे अंगलट आलं होतं, माझ्यावरती नैतिकतेच्या दृष्टीनं राजीनामा देण्याच्या संदर्भामध्ये प्रेशर आलतं, तर मी राजीनामा दिलता.
हां हां
तसं धनंजयने पण राजीनामा द्यावा का नाही हे त्याचं त्याने ठरवावं. म्हणजे ते धनंजय मुंडेंना आरतुरं बोलू शकतात कारण ते लहान आहे, त्यांच्यापेक्षा लहान आहे, तर तसं त्याचं माझ्यापेक्षा लहान आहे, पण मी कधी काय आरतुरं बोलत नाही. पण धनंजय मुंडेंनी त्यावेळेस मला वाटतं विचार करायला पाहिजे होता की आपला नेता काय म्हणतोय आणि अजितदादांचा आदेश हा येतोय हस्ते पर हस्ते की राजीनामा द्या, तर त्यांनी झटकन राजीनामा देऊन मला वाटतं मोकळं व्हायला पाहिजे.
नाही, पण पंकजा मुंडे आता काय म्हणाले बघा, त्यांनी सांगितलं की ज्यांनी दिला त्यांनी वेळ उशीर केला आणि ज्यांनी मागितला, कारण बातमी अशी चालू आहे की देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा द्या तर मी काढतो तुम्हाला.
हे पहा, देवेंद्र फडणवीसांनी शेवटी कधी सांगितलं, ज्या वेळेस चार्जशीट दाखल झालं आणि चार्जशीटमधले फोटो त्या ठिकाणी बाहेर आले.
बाहेर आले,
आता मला आश्चर्य वाटतंय, काही काही टी व्हीवरती याच्यावरती बोलणं चालू होतं, कोणी काही पण बोलतं की चार्जशीट दाखल व्हायच्या आधी हे फोटो तुमच्याकडे होते का, तुम्हाला माहीत होते का? असं कुठं होत असतंय? कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतरच ते फोटो बाहेर आले. फोटो बाहेर आल्याच्या नंतर मला वाटतं मुख्यमंत्री महोदय विधान भवनातून जे तडक निघाले ते सह्याद्री गेस्ट हाऊसवर, आणि सह्याद्री गेस्ट हाऊसवरती त्यांनी दादा ते आमचे प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि धनंजय मुंडे यांना बोलवून घेतलं आणि स्पष्टपणे सांगितलं उद्या सकाळी तुम्ही राजीनामा देऊन टाका. मग त्यांनी मला वाटतं दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजताच राजीनामा अजितदादांकडे दिला आणि दहा वाजता मुख्यमंत्र्यांनी तो राज्यपाल महोदयांकडे पाठवून दिला.
पाठवून. नाही, मी असं विचारतोय की पंकजा मुंडे म्हणाले की हीच गोष्ट ज्यांनी मागितला राजीनामा किंवा ज्यांनी करा द्यायला सांगितला त्यांच्याकडनं सुद्धा हे आधी व्हायला पाहिजे होतं, असं पंकजा मुंडे म्हणाले. त्यांचं स्टेटमेंट हेच आहे ना की त्यांनी ज्यांनी दिला आणि ज्यांनी मागितला त्या त्यांनी सगळ्यांनी हे आधीच करायला पाहिजे होतं.
ठीक आहे, त्यांचा राजीनामा घेतला
तर तुम्हाला असं नाही वाटत की दादांनी दादांनी सुतोवा, नेता हेच असतो ना, नेता सांगतो की तुम्ही हे करा म्हणून, म्हणून तो नेता असतो.
हो,
मग अजित पवारांनी धनंजय मुंडेंना सुतोवाच करण्याच्या ऐवजी की मी असतं तर असं केलं असतं म्हणण्यापेक्षा डायरेक्ट सांगायला सांगता आलं असतं ना त्यांना की द्या राजीनामा म्हणून.
पण माझं मत आहे की डायरेक्ट सांगायच्या ऐवजी आपला नेता आपण त्याला बऱ्याच वर्षापासून ओळखतो, साधारणतः मला वाटतं नऊ दहाच्या आसपास असेल काहीतरी, तेव्हापासून ते राष्ट्रवादी पक्षामध्ये जॉईन झालेले होते दोन हजार नऊला. तर आपला नेता काय बोलतोय हे जर आपल्या लक्षात येत नाही तर मग आपण कोण? आणि त्यांना मला वाटतं बळच सांगायला कुणीतरी आडवं पडत असेल, त्यांच्याच पक्षातला कुणीतरी जबाबदार व्यक्ती असेल, मला माहिती आहे, मी नाव नाही घेणार, पण राष्ट्रवादीमध्ये एक व्यक्ती अशी आहे की ती प्रचंड प्रेम करते धनंजय मुंडे यांच्यावर. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत काही निर्णय घ्यायचा म्हणलं की ते राष्ट्रवादीतले माणूस आडवा येणार म्हणजे येणार, आणि तोच आडवा आला असेल म्हणून. पण अजितदादांनी सुतोवाच अगोदर केलं होतं. माझं मत आहे की सुतोवाच केलं होतं, त्यांनी लगेच रिझाईन करायला पाहिजे होता. आणि माझं मत आहे की आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यांचा विषय संपला, पण पंकजाताईंनी सुद्धा हे बोलायला एवढा उशीर का केला असं माझं त्यांच्या बाबतीतलं म्हणणं आहे.
हम्म
तुम्ही बोलण्यातही उशीर केला, पंकजाताईंनी बोलण्यातही उशीर केला आणि संतोष देशमुखला जायला भेटायला जायला सुद्धा उशीर केला.
हम्म जायला पाहिजे होतं आधी.
मग आता त्या म्हणतात की संतोषच्या आईची मी माफी मागते. कधी म्हणाल्या त्या?
हम्म
धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा झाल्याच्या नंतर.
हम्म
धनंजय मुंडेंचा राजीनामा झा त्यांचा राजीनामा झाल्याच्या नंतर तुम्ही काय म्हणता यांना सत्तेत घ्यायलाच नको होत.
हम्म हम्म
मग त्यावेळेस तुम्ही का म्हणाल्या नाही?
कधी तुमचं मंत्रिपद फिक्स झाल्यावर, त्यांचं तर सकाळी नऊ वाजताच आमचं डिक्लेअर झालं होतं ना, धनंजय मुंडेंचं डिक्लेअर व्हायला दोन अडीच तीन वाजल्या होत्या. मग त्या दरम्यानच्या काळात त्यांनी म्हणायचं की हे संतोष देशमुख माझा बूथ प्रमुख होता, बूथ प्रमुखाची हत्या झालेली आहे, अतिशय दुर्दैवी हत्या झालेली आहे. ते ते म्हणतात की मला सुद्धा त्याचा ग्रीव्हियस कळाला होता. त्या म्हणजे मुंडे साहेबांची जिथं जयंतीचा कार्यक्रम असतो बारा डिसेंबरला, तिथं मी बोलले होते. त्याच्यानंतर ते तिथं जायला पाहिजे होते, त्या गेल्या नाही. त्या म्हणतात बा मी व्हिडिओ कॉलवर बोलले, तर बोलले असतील तर मला माहीत नाही, धनंजय मला काय तसं म्हणला नाही, पण बोलल्यात वाटतं. मी म्हणतो अजून तरी तुम्ही जा ना, बूथ प्रमुख आहे जो माणूस दोन हजार एकोणीसचा बूथ प्रमुख आहे भारतीय जनता पार्टीचा, दोन्ही निवडणुकीचा, लोकसभा आणि विधानसभा, प्रीतमताई उमेदवार होत्या, नंतर नमिता मुंदडा उमेदवार होत्या, ते त्यांच्याच. आणि आतासुद्धा लोकसभेला पंकजाताईंचं स्वागत करायला तीनशे लोक आणले होते त्यांनी. तीनशे लोकांना रस्त्यावर बोलवून घेऊन त्या गावाच्या वतीनं संतोष देशमुखनं त्यांना हार घालून तीनशे लोकांच्या उपस्थितीमध्ये हार घालून सत्कार केला होता. कुणी? संतोषने. संतोषची माझी तर आयुष्यात भेट नाही झाली. संतोष माझ्या पुतण्याचा मित्र होता हे मला नंतर कळालं. का? कारण मी बारा डिसेंबरला मी इकडं असल्यामुळं भेटायला मी बारा डिसेंबरला गेलो, घटना नऊला घडली, पण माझा पुतण्या नऊला अंत्यविधीला तिथं होता. नऊच्या नंतर एक दिवस तर अंत्य ताब्यातच घेतलं नाही. मग दहा तारखेला जे हे झालं, म्हणजे ज्यावेळेस बॉडी ताब्यात घेतली आणि अंत्यविधी, त्याला माझा पुतण्या हजर होता. राधेश्याम म्हणून माझा पुतण्या आहे, पुतण्या तिथं हजर होता. माझा पुतण्या त्या गावाला जायचा, संतोषसुद्धा ते तिकडून आला की पाटोद्यात भेटायचा काही जणांना. आणि संतोषपेक्षाही धनंजय जो आहे त्याचा बॅकबोन, हा बॅकबोन संतोष जोपर्यंत पुढं होता तोपर्यंत कधीच पुढं आला नाही. आत्ता पुढं आला, आत्ता दिसतो तो, टी व्हीवर दिसतो, सगळ्या लोकांना बोला, तसा प्रगल्भ आहे पोरगा तो. मग माझं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही आत्ता बोलायला लागला, त्यांचा राजीनामा झाल्यावर. धनुभाऊ
त्यांनी पण फोटो बघितल्यानंतर बोलले असतील, त्यांना पण माहीत नसेल केवढं काय. तुम्ही जसं म्हणताय की मुख्यमंत्र्यांनी फोटो बघितल्यानंतर राजीनामा मागितला, मी
नाही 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 त्यांना हो, मुख्यमंत्र्यांनी फोटो बघितल्याच्या नंतर लगेच राजीनामा डायरेक्ट सांगितलं ना, कारण ते फोटो समोर आल्याच्या नंतर
हां हां तसंच पंकजा मुंडेंनी फोटो बघितल्यानंतर त्यांना वाटलं असेल की अरे हे तर
नाही, ते त्याच्या दुसऱ्या दिवशी दिली मला वाटतं बाईट.
त्या दिवशी कुठं दिली?
लोक काय म्हणतायत की जसं
राजीनामा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी का काय बाईट आहे त्यांची.
नाही, कसं आहे, तुम्ही तुम्ही मगाशी म्हणालात तसं की धनंजय मुंडेंना नेत्याच्या मनात काय ते कळलं नाही, दहा वर्ष ते त्यांच्या बरोबर आहेत तसं
हा हा धनंजय मुंडे साहेबांना कळालं नाही,
कळालं नाही, त्यांना कळलं नाही असं तुम्ही म्हणताय. सगळेच सुरेश धस कुठे असतात की त्यांना बरोबर कळतं नेत्याच्या मनात काय आहे. सुरेश धसनी तो मुद्दा अजिबात सोडला नाही. शेवटी ते तुम्ही सांगितलं की त्यांचा आशीर्वाद पाठीशी आहे देवेंद्र फडणवीसांचा, हे तुम्ही नंतर सांगितलं, तेव्हा आम्हाला कळलं की धन देवेंद्र फडणवीसांच्या मनात काय आहे तुम्हाला कळलंय बरोबर.
मी सोडला नाही, मी पहिल्यापासून सोडला नाही. देवेंद्र देवेंद्रजी माझ्या बरोबरच राहील. मी कशावरून म्हणतो, मी प्रत्येक गोष्टीत पत्र दिलंय.
हम्म.
मी फक्त टी व्ही पुढं आलोय, मुलाखती दिल्या किंवा बाईट दिलाय एवढ्यावरती थांबलोय का? नाही, मी प्रत्येक गोष्टीचं पत्र दिलंय आणि त्या माझ्या प्रत्येक पत्रावर सकारात्मक एंडोर्समेंट माननीय मुख्यमंत्र्यांची आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मला गॅरंटी होती की मुख्यमंत्री महोदय शंभर टक्के याच्या बाजूने क्लिअर कट आहे की आम्ही तुम्ही बिनधास्त, कारण मी बिनधास्त एवढा कसा बोलेल, बिनधास्त बोललो, मी बिनधास्त बोललो, बिनधास्त राहिलो.
हम्म.
आणि मी संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या इथून आज नाही उद्या नाही परवा नाही, शेवटपर्यंत हे जे जबाबदार लोक आहेत आत्ता आणि आता सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये येणारे काही लोक कोण येतील काय येतील मला माहिती नाही,
अच्छा, तुम्हाला वाटतंय सप्लिमेंटरी चार्जशीट येईल?
सप्लिमेंटरी चार्जशीट येईल असं मला वाटतं.
आता हा मोठ हे मोठं रिव्हिलेशन आहे, कारण नाही नाही ऐका, मी सांगतो कारण काय ते.
नाही, तो हक्क अबाधित ठेवला.
याचं कारण असं आहे, धनंजय मुंडेंचं जे रिलीज आलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जे प्रेस रिलीज आलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की तपास पूर्ण झालेला आहे म्हणून, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की त्याच्यामध्ये ते निर्दोष आहेत असं लक्षात येत आहे.
हो, एक एक मिनिट असतील, एक मिनिट.
आणि आता सुरेश धस एक सोळा डिसेंबर टाईप काहीतरी सांगतायत आम्हाला.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बाईट दिलेली आहे.
हम्म.
मी एकट्या धनंजय मुंडेंबद्दल थोडीच बोलतोय.
हम्म.
आणि तपास संपला असं राष्ट्रवादीच्या कोणत्या कोणी प्रेसला दिलंय मला माहिती नाही.
हम्म.
तपास संपलेला नाही ना. तपास कोणता? जे डॉक्टर वाय भासे मुकादम, त्याच्यानंतर ते दोन अधिकारी,
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर वाशीचे दोन अधिकारी, आणखी काही मदत करणारे लोक, यांच्या बाबतीमध्ये चार्जशीट जे दाखल केलं आहे आत्ता संतोषच्या खून प्रकरणाबद्दल जे चार्जशीट दाखल केलं आहे, मला वाटतं ते चार्जशीट राष्ट्रवादीच्या लोकांनी बघितलं नसेल.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्याचा हक्क अबाधित राखून चार्जशीट दाखल केलं.
हम्म. म्हणजे अजून काही गोष्टी निघू शकतात.
अजून काही गोष्टी निघू शकतात त्याच्या बाबतीमध्ये. लगेच आत्ता कसं कन्क्लूडला येता येईल? आता तारीख दिलेली ते केज केजमधून प्रकरण मला वाटतं एस आय टीच्या लोकांनी पत्रसुद्धा दिलं आहे, सरकारी वकिलांनी पत्र दिलं आहे की ते केजवरून प्रकरण बीडला हँडओव्हर करावं, म्हणजे बीडला चालवलं जाणार आहे.
हम्म. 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 चालवलं जाईल
त्याची पहिली तारीख दहा मार्च आत्ता दिली असं माझ्या कानावरती आहे, माझी जी माहिती.
आहे.